कुठेतरी आपण संतोष चौधरी म्हणा, आपण एक कट्टर विरोधक होते, मात्र आज संजय सावकारेंना आव्हान देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पक्षासाठी एकत्र आला आहात. एक मोठं आव्हान त्यांना उभा करणार या निवडणुकीमध्ये.
मी संजय सावकारेंना आव्हान देण्यासाठी नाही आलं. या ठिकाणी पक्ष म्हणून आम्ही उभं राहिलो आहे. संतोष चौधरी असेल, मी असेल, हे एका पक्षाचे आहे. पूर्वी आम्ही एका पक्षाचे नव्हतो. पूर्वीची दहा वर्षाची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती राजकीय दृष्ट्याही वेगळी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दोघं तिघं मिळून आम्ही या निवडणुका लढत आहे.
भाऊ भाज भाऊ
मुक्ताईनगर मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये अ, काय स्थिती आहे? अ, राष्ट्रवादी कशा पद्धतीची भूमिका घेणार आहे?
मुक्ताईनगर निवडणूक आपल्या पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची फारशी ताकद नाहीये, पूर्वीपासूनच नाहीये. आमचे कार्यकर्ते तिथे कमजोर आहे. ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी जेवढी मजबूत आहे तेवढी शहरामध्ये तेवढी मजबूत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी चार ते पाच जागा लढवण्याचा आम्ही विचार करतोय. एवढ्या जागा ज्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे अशाच ठिकाणी आम्ही निवडणूक लढवू, अथवा नगरपालिकेमध्ये एखाद्या वेळेस आम्ही राष्ट्रवादी पक्ष निवडणूक लढवणार सुद्धा नाही. मला आनंद आहे सुनील काळेने बोलल्याबद्दल की अजूनही माझ्या फार्म हाऊस भाजपचे तिकडे वाटले जातात, त्याच्यापेक्षा मोठा पण काय नाथाभाऊ एवढा प्रबळ अजूनही आहे. त्यांचा नाथाभाऊ गेला, नाथाभाऊ संपला, मग तेच म्हणतात की नाथाभाऊ एवढा मोठा आहे की आमच्या तिकडे जे आहेत ते फार्म हाऊस दिले जातात. तर चांगली गोष्ट आहे.
याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
असं आहे, माझी अपेक्षा आहे अशी की याच्यात व्यक्तिगत काही दुश्मनीचे प्रश्न येऊ नये. हा, विचारांच्या आदान प्रदान हे विचारांचा हे होत असेल आणि मला असं नाही वाटत की रांजा सावकारेंना मी बघून घेईल असं म्हणतील. तर मला वाटतं की आव्हान देत असताना बघून घेईल हा शब्द नसतो, आम्ही निवडणुकीत बघून घेऊ असा शब्द असतो.